कारण संविधानाच्या कलम एकोणतीस ब्रॅकेट तीनशे पन्नास आणि तीनशे पन्नास ब चं हे थेट उल्लंघन होत आहे. त्यामुळं आणि कर्नाटकाच्या भाषिक अल्पसंख्याक आयोगाच्या कायद्यानुसार जिथं पंधरा टक्केपेक्षा जास्त लोक एका पर्टिक्युलर स्पीकिंग कम्युनिटीचे आहेत त्यांना सरकारी ठिकाणी त्यांची भाषा आणि त्यांची कागदपत्र मिळाली पाहिजेत असा नियम आहे. तर तो नियम दोन हजार चारला विड्रॉ केलो आणि त्यानुसार आम्ही नवीन नियम करणार असा एक आदेश परवा दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितला. पण तो विड्रॉ करून मॉडिफाय होईपर्यंत जुन्या कायद्यानुसार सगळं चाललं पाहिजे असा नियम संविधानात त्याची तरतूद आहे. त्यामुळं मराठी भाषिकांवर हा थेट अन्याय होतोय. तुमच्या मतदारसंघामध्ये मराठी बहुभाषिक आहेत, म्हणजे आम्ही जरी तुमचे विरोधक समजला तरी तुमच्या पक्षात सुद्धा आमचे मित्र काम करतात. म्हणजे एकंदरीत त्यांचा तरी विचार करून तुम्ही याच्यावर जरा गांभीर्याने विचार करावा. आणि खूप म्हणजे आता काल गण गणेशोत्सवाचा सुद्धा फलक काढला. गणेशोत्सव म्हणजे बेळगावच्या जिव्हाळ्याचा विषय आणि पुण्यानंतर लोकमान्य टिळकांनी बेळगावातली संस्कृती बघून इथला संस्कृती महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभाग तसेच युवा समिती निपाणी, युवा समिती खानापूर, बेळगाव शिवसेना यांच्या वतीनं आज जिल्हा बेळगाव ग्रामीणचे आमदार तसेच महिला आणि बालविकास मंत्री सन्माननीय लक्ष्मी हेब्बाळकर मॅडम यांची भेट घेऊन कन्नड प्राधिकरणाच्या नावानं शंभर बेळगावमध्ये तसेच आजूबाजूच्या भागामध्ये शंभर टक्के कन्नड सक्ती करण्याचा फतवा जो काढलाय त्यानुसार महानगरपालिकेतल्या पाट्या हटवून त्या पूर्णपणे कन्नडी करण्याचा जो घाट घातलेला त्याच्या विरोधात निवेदन देण्यासाठी चालू होतो. आम्ही या ठिकाणी येऊन सन्माननीय मंत्री महोदयांना निवे विनंती केलेली आहे. ज्या पद्धतीनं आम्ही सत्तर वर्ष झाली ही चळवळ लढतोय, हा लढा लढतोय. आम्ही लोकशाही मार्गाने लढत असताना दोन हजार चार साली आमचा खटला सुप्रीम कोर्टात आहे. तो सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेपर्यंत हा ही कन्नड सक्ती तात्काळ थांबवावी. ज्या पद्धतीनं भाषिक अल्पसंख्याक आयोगाच्या सचिवांनी लेखी त्या ठिकाणी सूचना बेळगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांना तसेच जिल्हाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत की भाषिक अल्पसंख्याक आयोगाचे हक्क ह्या बेळगावातल्या मराठी भाषिकांना मिळाले पाहिजेत आणि ते तात्काळ अंमलात आणा असं असून सुद्धा त्यांनी त्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षरा देत त्यांनी परत शंभर टक्के कन्नड सक्ती चालवली आहे. ही तात्काळ थांबली पाहिजेत. आम्ही मराठी भाषिक म्हणून यांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही विरोधक म्हणून आमचा विचार न करता तुमच्या पक्षात हजारो मराठी भाषिक काम करतात त्यांचा तरी विचार करा, कारण ते सुद्धा मराठी आहेत अशा पद्धतीची विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
या संविधानिक अधिकारांवर गदा न हाणता, या आमच्या चळवळीचा विचार न करता किमान एक ब- आमची भाषा आणि संस्कृती संपू नये याचा विचार त्यांनी सहानुभूतीपूर्वक करावा अशी विनंती करत त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. प्र या सगळ्या लो लोकप्रतिनिधींना निवेदन देऊन ही विनंती केली जाईल आणि कुठल्याच प्रकारची कारवाई जर झाली नाही तर मग रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल असा इशारा आम्ही या ठिकाणी आज देतोय. प्रत्येक लोकप्रतिनिधींना या या आधी भेटलेलो आहे, यानंतर सुद्धा भेटून ही विनंती करून मराठी भाषेला योग्य तो सन्मान मिळावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.